जय भीम, नमो बुद्धाय. मी प्राध्यापिका jyoti dhutmal, Pandit, Dainik Samrat स्तंभलेखिका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शिक्षणविषयक मूल्य, विद्यार्थ्यांच्या विषयी असलेल्या त्यांच्या भूमिका आपण पाहिलेल्या आहेत. मलाही इथं तळमळीनं ह्या तरुण पिढीसाठी बाबासाहेबांचा संदेश, जो अनमोल उपदेश आहे, तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्याचा आपण नक्कीच अवलंब करावा. बाबासाहेब असं म्हणतात आपल्याला, आपल्या विद्यार्थ्यांना असं म्हणतात की माझ्या विद्यार्थी मित्रांनो, ज्यातून तुमच्या स्वतःच्या कुटुंबाचा, समाजाचा, राष्ट्राचाही विकास घडून आला पाहिजे असं शिक्षण तुम्ही घेतलं पाहिजे. तुम्ही नुसत्या पदव्यावर पदव्या, पदव्यावर पदव्या मिळवून डॉक्टर, इंजिनियर, वकील होऊन चालणार नाही, तर त्यासोबतच आपण उच्च पदावर विराजमान जरी झालात तरी जर तुमच्याजवळ शील नसेल, चारित्र्य नसेल, तर तुम्ही मिळवलेले शिक्षण हे फुकाचे आहे असेच मानावे लागेल. म्हणून शिक्षण घेत असताना शिक्षणाबरोबरच आपल्याजवळ नैतिक शील, सदाचार असलं पाहिजे असं बाबासाहेबांचं मत होतं. त्यासोबत शिलाशिवाय आपण मिळवलेली जी विद्या आहे ती फुकाची आहे असं बाबासाहेबांचं मत होतं. म्हणून तुम्ही शिक्षण घेत असताना नैतिक, वैचारिक मूल्यांचं भान ठेवून शील, समता, बंधुता, मैत्री, प्रज्ञा, करुणा यांच्या आधारावर शिक्षण घेतले पाहिजे, तरच तुम्ही खऱ्या अर्थाने स्वतःला उच्च शिक्षित म्हणू शकाल. तेव्हा प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवून झटून अभ्यास करा. तुम्हाला लाभलेली शक्ती, तुमच्या अंगी असलेली पात्रता, तुमच्या अंगी असलेली विद्वत्ता आणि तुमच्या मनात असलेलं उच्च ध्येय या सगळ्या गोष्टीचा विचार करून त्याप्रमाणे आपल्या जीवनाची वाटचाल करा. झटून अभ्यास करा. अतिसूक्ष्म भयावह प्रश्नांची उत्तरे तुम्हाला इकडे तिकडे नाही तर तुम्हाला तुमच्या स्वतःमध्येच ते प्रश्नाची उत्तरं मिळतील. म्हणून स्वतःचं, स्वतः घेत असलेल्या शिक्षणाचं चिंतन मंथन करून या प्रश्नाची उत्तरे तुम्ही तुमच्या स्वतःजवळ शोधली पाहिजेत. ते शोधण्यासाठी आत्मविश्वासाने, स्वाभिमानाने एक संकल्प करा आणि त्यामध्ये तुमची शक्ती खर्च करा. दीर्घ उद्योग आणि कष्ट केल्यानेच प्रत्येक माणसाला यश प्राप्ती होत असते. त्याबरोबरच आपली बौद्धिक पातळी खाली का घसरत आहे याचाही विचार करणे अतिशय आवश्यक आहे. आणि म्हणून इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की विद्यार्थ्याने शिक्षणाबरोबरच दीर्घ उद्योगसुद्धा केला पाहिजे. भूतकालीन प्रज्ञावंत, प्रतिभावंत यांच्या तत्त्वज्ञानाचा सुद्धा त्यांनी अभ्यास केला पाहिजे. तत्त्वज्ञानाचा अभ्यास करता करता आपण कोणत्याही फंद्यात पडणार नाही, गुरफटणार नाही याचीसुद्धा काळजी घेतली पाहिजे. आपण शिक्षण घेण्याचं, आपल्या जगण्याचं खरं ध्येय काय असलं पाहिजे हेच अगोदर समजून घेतलं पाहिजे. शूर आणि धैर्यशील बनले पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मिळालेलं सौंदर्य, तुम्हाला मिळालेलं तारुण्य, तुम्हाला मिळालेली बुद्धी याचा आपण पावलोपावली सदुपयोग करून आपली शक्ती विधायक कार्यासाठी खर्च करावी असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मत होतं. आणि म्हणून आजचा जो तरुण विद्यार्थी आहे त्यांनी ह्या विचारांचं नक्कीच गांभीर्याने चिंतन मंथन करावं इतकंच वाटतं. जय भीम, नमो बुद्धाय.